राष्ट्रपतींच्या हस्ते प्रतिष्ठित स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारांचं वितरण. महाराष्ट्रातल्या मीरा भाईंदर, कराड, नवी मुंबईसह एकूण दहा शहरांना विविध श्रेणीत बहुमान. प्राचीन काळापासूनच स्वच्छता भारताच्या संस्कृती आणि आध्यात्मिक जाणीवेच्या केंद्रस्थानी. स्वच्छतेच्या देशव्यापी महायज्ञात सर्वांचं योगदान लाभल्याचे राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. भारत रशियाकडून कच्च्या तेलाची खरेदी सुरूच ठेवेल. नवीन पुरवठा स्रोत विकसित केल्यामुळे कच्च्या तेलाच्या किमती कमी होतील, केंद्रीय पेट्रोलियम मंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. देशात दोन लाख नवीन पॅक्स म्हणजेच प्राथमिक कृषी पतसंस्था तयार करण्याचं काम सुरू. चाळीस हजार पॅक्स तयार झाल्याची सहकार मंत्री अमित शहा यांची माहिती. राज्यात आमिष दाखवून आणि बळजबरीनं धर्मांतर करण्याच्या प्रयत्नांना आळा घालण्यासाठी नव्या तरतुदी आणून कडक कायदा करणार, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. मुंबईबाहेर गेलेल्या मराठी माणसांना महायुती सरकार मुंबईत परत आणत आहे असं सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विधानसभेत विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर. राज्य उत्पादन शुल्क विभागातील दुय्यम निरीक्षक पदांची पदोन्नतीद्वारे होणारी पुढील भरती शंभर टक्के जवानांमधून करणार, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची विधानसभेत माहिती. राज्यात येत्या पाच वर्षात ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या नावे विज्ञान आणि नाविन्यता उपक्रम केंद्र सुरू करणार असल्याची तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांची घोषणा. मुंबईतल्या मिठी नदीतला गाळ भ्रष्टाचार प्रकरणी एस आय टी तपासाची व्याप्ती वाढवणार. दोन हजार सहापासून चौकशी करायला सूचना, मंत्री उदय सामंत यांची विधान परिषदेत माहिती. स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थानिक परिस्थिती पाहून निर्णय घेईल, स्वबळाची भूमिका नसल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलं स्पष्ट. उद्योगपती आणि काँग्रेस खासदार प्रियंका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांच्याविरोधात आर्थिक फसवणूक प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाकडून आरोपपत्र दाखल. आणि नाशिक जिल्ह्यात वणी दिंडोरी मार्गावर दुचाकी आणि एका वाहनातल्या धडकेमुळे झालेल्या अपघातात एका बालकासह सात जणांचा मृत्यू, दोन जखमी.